मग आमचे निर्माते आहेत MK Dhumal, त्यांचं फार सुंदर गाव आणि ते मला सतत आवडतं. मी त्यांच्या घरी जाऊन राहतो वगैरे आणि मग आम्ही जाऊन राहायचो तिकडे. तेही म्हणायचे चला सॅटर्डे संडे आपलं जाऊयात, शेतात जाऊ, काहीतरी करू. आता मी मराठवाड्यातला, शेतीवाडी आमच्याकडे आहे, पण ते दुर्दैवाने आमच्या शेतात तशी मजा येत नाही. तर तिकडे डोंगर, दर्या, नद्या आहे, ते सगळं मजा जायचो मी तिकडे. तिथं मी तिथल्या लोकांचं जगणं बघितलं.
बरोबर.
मी त्यांना विचारायचो की तुम्ही इकडे कशाला आलात बोंबलायला शहरात, हा स्वर्ग सोडून?
हो हो.
ही सगळी चक्र माझ्या डोक्यात चालू होती. मग काही प्रसंग आमच्या काही जवळपासच्या मित्रांच्या याच्यामध्ये घडले की अरे तो मुलगा काही नीट करत नाही, हे नाही. मग मी त्याला बघितलं तर बघितलं की तो मुलगा चांगला आर्टिस्ट आहे, वाह्यात आहे, वाईट आहे. मुलींनी सगळ्या तक्रारी केल्यामुळे त्याला कॉलेजमधनं बाहेर काढलेलं आहे, पण तो काय ठरवून असा विलन म्हणून जन्माला आलेला आहे, त्याच्या हृदयात तर काहीतरी आहे.
हं, हं, हं.
मग हे सगळं घेऊन त्याचं एका कथेच्या फॉर्ममध्ये मला ते मांडता आलं. काही तुमच्यासारख्या जवळच्या मित्रांना सांगितलं, ते म्हणाले अरे हे फार चांगलं आहे, काहीतरी हे टच करणार आहे. आणि ती पटकथा 2-2.5 वर्षाचा वेळ घेऊन ती तयार झाली. सुदैवाने निर्माते आमचे MK Dhumal, Mahendra Kesari, Prasad Pusawale या सगळ्यांना ती गोष्ट आवडली.